आणि संपूर्ण विदर्भ पाणीदार करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. त्यामुळे सामान्य शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं अशा प्रकारचं आपलं हे सरकार आहे. आपण शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला. 1 रुपयात पीक विमा दिल्यानंतर शेतकरी विचार करत होते, आम्ही 1 रुपयाच भरलाय, आम्हाला पैसे मिळतील का? या वर्षी शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 8,000 कोटी रुपये आम्ही दिले. शेतकऱ्यांचा 1 रुपया आणि त्यांना 8,000 कोटी रुपये आम्ही दिले. आपल्याला कल्पना आहे, माननीय मोदीजींनी किसान सन्मान योजना सुरू केली. 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात द्यायला सुरू केलं. आपण नमो किसान सन्मान योजना सुरू केली, आपणही 6,000 रुपये देणं चालू केलं. 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जातात. आता पुन्हा आपलं सरकार आलं की 12,000 नाही 15,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. एवढंच नाही, आपल्याला माहिती आहे अलीकडच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये शेतमालाचे भाव पडले आहेत. मागच्या वर्षी कापसाचा भाव पडला, सोयाबीनचा भाव पडला, हमी भावापेक्षा कमी भाव शेतकऱ्याला मिळाला. मी घोषणा केली होती शेतकऱ्यांना कमी भाव मिळाला आहे, आम्ही त्यांना त्या ठिकाणी मदत करू. हेक्टरी 5,000 रुपयाची मदत कापसाला आणि 5,000ची सोयाबीनला केली, थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे दिले. आणि आता तर आपण योजना आणली आहे, यापुढे कापूस आणि सोयाबीन याचा हमी भाव या हमी भावापेक्षा जितका कमी भाव शेतकऱ्याला मिळेल, मार्केटचा भाव हमी भावापेक्षा जेवढा कमी असेल त्यातला सगळा फरक राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. शेतकऱ्याला कुठेही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. आपण या ठिकाणी शेतकऱ्यांकरता योजना आणली. आमचे शेतकरी सातत्याने मला म्हणतात, साहेब आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या, रात्रीची वीज आम्हाला त्रास होतो, साप विंचू जनावर येतात, कशा प्रकारे जगायचं हा आमच्या समोर प्रश्न आहे. पण अशा प्रकारची परिस्थिती होती की सकाळी 365 दिवस दिवसा वीज देणं शक्य नव्हतं. मी राज्याचा ऊर्जा मंत्री म्हणून देशामध्ये पहिली शेतकऱ्यांकरता स्वतंत्र वीज वितरण कंपनी तयार केली. या कंपनीमध्ये 14,000 मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प सुरू केले, 2,000 मेगावॅटचे पूर्ण झाले. 18 महिन्यामध्ये हे सगळे प्रकल्प पूर्ण होतील आणि हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर 365 दिवस माझ्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तासाची वीज ही अखंडित पद्धतीनं आपण त्या ठिकाणी देऊ. आणि सोबत आपल्याला तर माहिती आहे, आपण आता विजेचं बिल 0 0 0 केलं आहे.
आमच्या शेतकऱ्यांना बिल तर येतं, त्यांना आम्ही सांगतो तुमचं बिल इतकं आहे, पण ते बिल सरकारने भरलाय, आता तुमच्याकडनं घेणं किती? 0 0 0, एक पैसा घेणं नाही. आणि पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांकडनं विजेचं बिल घेतलं जाणार नाही, हा निर्णय आपण केला. आणि सोबतच आपण या ठिकाणी मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली आहे. आता नवीन कनेक्शन मागायची गरज नाही, थेट आम्हाला सौर कृषी पंप मागा. 10% पैसे भरले, 90% पैसे आम्ही भरू. पुढचे 25 वर्ष दिवसा वीज मिळेल, 25 वर्ष विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि त्यासोबत 5 वर्षाची गॅरंटी आमची, तुटफूट झाली तर आमची, चोरी गेली तर इन्शुरन्स काढून ठेवलेला आहे. त्यामुळे 25 वर्षाची तुमची काळजी मिटेल अशा प्रकारची योजना राज्य सरकारच्या माध्यमातून आपण राबवतो आहोत. आमच्या शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतो. आणि आता तर आपण निर्णय केलाय, आमच्या चरण भाऊला तुम्ही निवडून दिलं, आपलं सरकार पुन्हा आलं की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. सातबारा कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो सगळ्या समाजाकरता आपलं समाज आपलं सरकार राबताय. समाजातले जे घटक आहेत, मग आमची अंगणवाडी सेविका असेल, आमची आशाताई असेल, आमचे कोतवाल असतील, आमचे पोलीस पाटील असतील, आमचे ग्राम रोजगार सेवक असतील, सगळ्यांच्या मानधनात वाढ करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आणि आज सातत्याने ज्या घटकाकडे कोणी लक्ष देत नव्हतं त्या घटकाकडे आपलं सरकार लक्ष देत आहे. आपले जे बांधकाम कामगार आहेत, या बांधकाम कामगारांकरता आपण त्या ठिकाणी बांधकाम कामगार मंडळ मी मुख्यमंत्री असताना सुरू केलं, त्या माध्यमातून त्यांच्याकरता योजना सुरू केल्या. आता बांधकाम मंडळाची नोंदणी झाली, कार्ड मिळालं की त्यांना 5,000 रुपये त्या ठिकाणी आपण देतो, त्यांना भांडी कुंडी देतो, त्यांना जेवणाची व्यवस्था करतो, त्यांच्याकरता 4 लाख रुपये घर बांधण्याकरता देतो, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकरता शिष्यवृत्ती देतो, उच्च शिक्षणाकरता पैसे देतो, ते दुर्दैवाने जखमी झाले उपचाराकरता पैसे देतो, ते त्या ठिकाणी निवर्तले तर त्यांना इन्शुरन्सचे पैसे देतो. म्हणजे ज्या बांधकाम कामगाराकडे कोणी ढुंकूनही पाहत नव्हतं, आज सर्व प्रकारची सामाजिक सुरक्षा, म्हणजे 60 वर्षाचा तो झाला तर त्याला पेन्शन सारखे पैसे मिळतील, ही व्यवस्था देखील बांधकाम कामगाराकरता आपल्या सरकारने आता या ठिकाणी केली आहे. आपल्याला माहिती आहे, मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो, पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं मंत्रालय सुरू केलं. ओबीसी मंत्रालयाच्या माध्यमातून ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली, ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती दिली. आता आपण ओबीसीचे 52 हॉस्टेल तयार केले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मुलांचं हॉस्टेल, एक मुलींचं हॉस्टेल तयार केलं. महाज्योती सारखी संस्था तयार केली, ज्यातनं UPSC, MPSC याच्यामध्ये आपल्या पोरांचं सिलेक्शन सुरू झालं. ओबीसी समाजातला प्रत्येक घटकाचं कल्याण करण्याकरता आपण या ठिकाणी योजना आणल्या आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन सुरू केलं. आमच्या आदिवासी समाजाकरता भगवान बिरसा मुंडा योजना आपण आणली. या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आमच्या गावापर्यंत, पाड्यापर्यंत, वस्त्यांपर्यंत सगळा विकास पोचवला आणि त्यासोबत आदिवासी समाजाकरता घरकुलांची योजना असेल, त्या ठिकाणी आदिवासी मुलांना आणि आमच्या अनुसूचित जातीच्या मुलांना केवळ आश्रमशाळेत शिकण्यापुरतं नाही, आम्ही सांगितलं आश्रमशाळा तर आहेतच, पण या मुलांना चांगल्या खाजगी शाळेमध्ये देखील शिकवलं पाहिजे. आणि म्हणून नामांकित शाळा, ज्या शाळेची फी 50,000 रुपये, 1 लाख रुपये आहे, अशा शाळांमध्ये त्यांचं शिक्षण आम्ही सुरू केलं. 50,000 आदिवासीची मुलं आज नामांकित शाळांमध्ये शिकतायत, STची मुलं नामांकित शाळांमध्ये शिकतायत. समाजातल्या प्रत्येक घटकाच्या जीवनात परिवर्तन आणण्याचं काम आपण केलं.